नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत महाराष्ट्रातील कापसाचा ताजा रिपोर्ट. म्हणजे सध्या राज्यात कापसाची काय स्थिती आहे, शेतकऱ्यांना किती भाव मिळतोय आणि पुढच्या काळात दर वाढतील का घटतील, हे सगळं जाणून घेऊया सविस्तर. मित्रांनो, सध्या राज्यभरात कापूस वेचणी जोरात सुरू आहे. अनेक भागात पहिली आवक बाजारात पोहोचली आहे आणि व्यापारी वर्गही सक्रिय झाला आहे. यावर्षी पावसाचं थोडंफार चक्र विस्कळीत आहे. कीड रोगांचा त्रास काही ठिकाणी दिसला तरीसुद्धा शेतकऱ्यांनी मेहनतीच्या जोरावर चांगला उत्पादन दर्जा राखला आहे. आता येतो मुख्य प्रश्न, भाव किती मिळतोय? तर सध्या बाजारात कापसाचे दर 7200 ते 8300 रुपये प्रति क्विंटल इतके आहेत. उत्तम दर्जाच्या कापसाला तर काही बाजारात 8500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसतोय. चला पाहूया काही प्रमुख बाजार समित्यांचे आजचे ताजे भाव. पहिली बाजार समिती आहे अमरावती, इथे कमीत कमी भाव मिळाला 7200 ते 8100 रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, इथे कमीत कमी दर 7300 ते 8250 रुपये मिळाला. पुढील बाजार समिती आहे अकोला, इथे 7100 ते 8000 रुपये. पुढील बाजार समिती आहे परभणी, इथे 7400 ते 8300 रुपये. या पुढील बाजार समिती आहे जळगाव, इथे 7050 ते 8100 रुपये. या पुढील बाजार समिती आहे लातूर, इथे कमी दर 7200 आणि जास्तीत जास्त दर 8050 रुपये मिळाला. काही ठिकाणी नवीन आवक वाढल्यामुळे दरात थोडाफार चढउतार आहे, पण एकंदरीत पाहता कापसाचा बाजार सध्या मजबूत आणि स्थिर आहे. मित्रांनो, बाजार विश्लेषक सांगताय की जर पुढील महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी वाढली तर कापसाच्या दरात अजून 500 ते 700 रुपयांची वाढ होऊ शकते. म्हणजेच शेतकऱ्यांना पुढच्या काळात अजून चांगले दिवस दिसू शकतात. पण लक्षात ठेवा, घाई करू नका. गुणवत्ता चांगली असेल, ओलावा योग्य असेल आणि वेळ साधली तरच जास्त भाव मिळतो. त्यामुळे विक्री करताना थोडं थांबा, माहिती घ्या आणि योग्य निर्णय घ्या. या वर्षीचा कापूस हंगाम शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण ठरू शकतो आणि आपण सर्वजण मिळून आपल्या कष्टाचं योग्य मूल्य मिळवूया. मित्रांनो, तुमच्या भागात आज कापसाचे काय भाव आहेत ते खाली कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच रोजच्या बाजारभाव अपडेटसाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.